जल्लोषाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे कामकाज करतो असं हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, शिवसेना पक्षाचे ज्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणून ओळखलं जातं असे बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंदराव दिघे साहेब, शाहू फुले आंबेडकर या सर्वांना वंदन करून तसा आजचा कार्यक्रम मला फक्त काल एवढंच सांगण्यात आलं होतं का भाऊ आम्ही जल्लोष करणार आहे, तर मी जल्लोष करणार नाही सांगितलं होतं का जल्लोष तेवीसला मागच्या वर्षी झाला होता, या वर्षीचा जल्लोष आपल्याला तीन तारखेला साजरा करायचा आहे. त्यामुळे जास्त काही आकांड तांडव करू नका. या संगमनेर तालुक्यातील स्वाभिमानी जनता, मायबाप जनता, ज्या जनतेच्या आशीर्वादाने एक संगमनेरची वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये तर देशामध्ये झाली आणि तो आज एक ऐतिहासिक दिवस तुमच्या आमच्या सगळ्यांच्या स्मरणात राहील असा तेवीस नोव्हेंबर. कशा पद्धतीने संघर्ष झाला, या संघर्षामध्ये तुम्ही कसे सहभागी होतात, प्रत्येकाचा खारीचा वाटा प्रत्येकाने त्यामध्ये उचलला होता, सगळेच जण तन मन धनाने सामील झाले होते. कुठल्या व्यक्तीविरुद्ध आपली लढाई नव्हती, आपली लढाई या प्रवृत्तींविरोधात होती. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, तसेच ज्यांनी आत्तापर्यंत या संगमनेर तालुक्यातील कार्यकर्त्यांचं, संगमनेर तालुक्याच्या विकासाचं पालकत्व ज्यांनी घेतले होते ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नामुळं, यांच्या सहभागामुळं आज एक हा ऐतिहासिक निकाल संगमनेरमध्ये झाला. परंतु मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने आज एक वर्ष पूर्ण करताना निश्चितच संगमनेरकरांना मान खाली घालायला लागेल असं कृत्य, असं काम माझ्याकडून झालं नाही. परंतु संगमनेरला पराभवानंतर संगमनेरला बदनाम करण्याचं काम माजी लोकप्रतिनिधीकडून झालं, या निमित्ताने मी आपल्याला आवर्जून सांगेल. कारण ज्यांनी इतके वर्ष स्वतःची जागीरदारी संगमनेर म्हणून समजले होते, पराभव होऊ शकत नाही अशा वल्गना केल्या होत्या, खाजगीमध्ये तर देशाचे सर्वोच्च नेते आदरणीय मोदी साहेबांच्या बरोबर स्वतःची तुलना करून त्यांचा सुद्धा इथं पराभव होऊ शकतो अशा प्रकारच्या गर्जना वल्गना करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपल्या खरं या संगमनेरातील स्वाभिमानी जनतेने, मतदारांनी घडून दाखवलंय. काय कशासाठी परिवर्तन झालं? श्रीराम भाऊंनी सांगितलं कशा पद्धतीने माझी टीका टिप्पणी केल्या गेली, कशा प्रकारे मला हेळसांड करण्यात आली, कशा प्रकारे संगमनेरच्या जनतेचा गेल्या वर्षभरामध्ये अपमान करण्यात आला. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हार जीत चालू असते, परंतु ही चालू असताना पराभव सुद्धा मोठ्या मनाने स्वीकारून जनतेमध्ये जायचं असतं, का जनतेवर खापर फोडून पुढे जायचं नसतं. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं जे आपल्या सर्वोच्च नेत्यांचं सगळ्यांचं ध्येय होतं, स्वप्न होतं का ज्या पद्धतीने पंजाच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून या लोकांचं गेले कित्येक वर्ष शोषण केलं जात होतं, त्रास दिला जात होता, त्या पंजाचं उच्चाटन महाराष्ट्रात सगळीकडून होत होतं, परंतु संगमनेरमध्ये होत नव्हतं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली एक वर्षापासून मी काम करतोय. खरंच हे काम करताना खाजगीत मला बरेच जण येऊन सांगायचे का भाऊ लोक म्हणताय आपल्या विचाराचे नाही, त्यांचे लोक म्हणताय, त्यांचे नेते मार्केटमध्ये सांगताय का आमदाराला आमदारकी कळेपर्यंत, विधानसभा कळेपर्यंत पाच वर्ष निघून जातील, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक असं अधिवेशन गेलं नाही का ज्या अधिवेशनामध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ तुमच्या प्रश्नांसाठी भांडला नाही. आणि ही ताकद खरी माझी ताकद माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे नाही कारखाना, नाही दूध संघ, ना काही. ही जी मायबाप जनता कुठलाही कार्यक्रम असताना उत्स्फूर्तपणे येते. यापूर्वीच आपला संगमनेर येथे आदरणीय शिंदे साहेबांचा कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेस बघितलं असेल आम्ही जर थोडी ताकद लावली तर संगमनेरमध्ये काय होऊ शकतं. आणि लवकरच पुढील आठवड्यामध्ये सुद्धा याच नगर रोडला आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांची आपल्या नगरपालिकेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे मी जास्त काय आज बोलणार नाही, फक्त गेल्या एक वर्षात ज्या काही कामाचा लेखाजोखा झाला, जो तुम्ही आशीर्वाद दिला, जी संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण भोजापूर चारीचा पाण्याचा प्रश्न सोडवला असेल, साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न सोडवला असेल, संगमनेर शहरात सुद्धा तुम्ही अनुभवला असेल, आमदार बदलला, कचऱ्याच्या गाड्या यायच्या बंद झाल्या. बरं, कचऱ्याचा ठेकेदार कोण हो?
त्यांचाच ठेकेदार. पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांनी थोडा कालावधी प्रयत्न केला, पण जसं जसं आपल्याला कळत गेलं तसं तसं आपण त्यामध्ये सुधारण्याच्या सूचना अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय खालच्या पातळीवरती माझ्या कुटुंबावरती माझ्यावरती टीका टिप्पणी गेल्या एक वर्षभरापासून चालली, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त आपल्या दिलेल्या विश्वासाला जागून आपल्या विकासासाठी मी कार्यकर्त्यांना सांगत असतो, टीका टिप्पणीला टीका टिप्पणी करत बसू नका. लोकांनी आपल्याला टीका टिप्पणी करण्यासाठी निवडून दिलं नाही, लोकांनी आपल्याला विकासासाठी दिलंय. आणि हा विकास कधी होऊ शकतो? हा विकास फक्त केंद्रामध्ये आपलं मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं त्रिमूर्ती सरकार आहे, संगमनेरमध्ये तुमचा भाऊ तुमचा मुलगा आमदार आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यावेळेस विकासाचा जो काही नवीन उपक्रम आपल्याला या तालुक्यामध्ये घेऊन दाखवायचा आहे तो दाखवूया. चाळीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती, मंत्रिपद होते, त्यांनी काय केलं? सत्ता असताना, केंद्रात सत्ता असताना, राज्यात सत्ता असताना, संगमनेरात सत्ता असताना त्यांच्याच्याने विकास झाला नाही. आणि आता विजन एक, विजन दोन, आता त्याच्या गप्पा मारून, पोकळ गप्पा मारून जनतेला चुकीच्या पद्धतीने स्वतः काहीतरी वेगळं करताय, टेक्नॉलॉजीचा वापर करून पुढे जाणं करण्याचा प्रयत्न करता असं भासवण्याचा प्रयत्न होतोय. टेक्नॉलॉजीचा वापर कधी होऊ शकतो? तर टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या विचाराचं सरकार असेल तर करता येऊ शकतो. यांचं सरकार असताना यांच्याच्याने इंदिरानगर, मालदार रोड, संगमनेरातील विविध भागातील आरक्षण निघालं नाही. त्यासाठी तुमच्या आशीर्वादाने मला ते प्रयत्न करावे लागले आणि त्यामध्ये आज आपण कुठंतरी यशस्वी झालोय. शिंदे साहेबांच्या सभेच्या वेळेस मी बऱ्यापैकी बोलणार आहे, परंतु खरंच तुम्ही सगळ्यांनी जे मला प्रेम निवडणुकीच्या वेळेस दिलं, कित्येक ठिकाणी मी पोचलो होतो, पोचलो.